तर जम्मू काश्मीरमध्ये साताऱ्यातील काही जण पर्यटक म्हणून गेले होते, पर्यटनासाठी गेले होते. तर पृथ्वीराज चव्हाण यांनी जम्मूतील पर्यटकांशी संवाद साधलेला आहे. साताऱ्यातील सात पर्यटक सध्या जम्मू काश्मीरमध्ये अडकलेले आहेत आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्याशी फोनवरून संवाद साधला. सातारा जिल्ह्यातील सात पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकले असून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी फोनच्या माध्यमातून त्यांना आधार दिला, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला.
काश्मीरच्या गाड्या जम्मूकडे सोडत नाही वाटेत वाटेत तोडफोड करतात.
हो हो होय.
तर मग ते इथेच होतो, ते आपल्या गव्हर्नमेंटचं बघितलं न्यूज की प्लेनसाठी करतायत येणार.
नाही, मी मला वाटतं स- महाराष्ट्र सरकारने काहीतरी व्यवस्था केलेली आहे.
हो हो
मी चौकशी करून तुम्हाला फोन करतो.
हो हो चालेल चालेल प्लीज.
कारण तिथे मी आता इथं आपलं सातारचं एक कोणतरी जगदाळे म्हणून आहे, ते त्यांना मला वाटतं वारले ते, तर त्यांच्या घरी चाललो मी आता पुण्यात.
होय का? आता माझ्या पण माझी फॅमिली सोडून लागली तरी आपल्या पुण्याच्या वगैरे आसपासची होती, सातारचं कोण काय मला भेटलं नाही बाकी.
होय. नाही, सातारचे इथे तर त्यांना गोळीत ते हे झाले,
अध्यक्ष बाबांना बघतो.
होय का?
वारले ते.
एक परत.
व आपले खटाव तालुक्यातले आहे ते, मी त्यांच्या घरी चाललो आहे आता पुण्यात. आणि आपले क- कराडचे किती जण होते? चौघ जण होते का तुम्ही?
कराडचे हो, चार लोक आहे आम्ही.
क्षीरसागर आणि तुम्ही.
हो हो, क्षीरसागर.
बरं, मी बघतो, तो तुमचा फोन आहे, मी बघतो काही सरकारने काही व्यवस्था केली आहे का.
चालेल चालेल साहेब, नक्की काय करता.
हां, कारण का ते आता सरकार करणार आहे परत आणण्याची व्यवस्था.
होय होय, चालेल चालेल, काय हरकत नाही.
ओके.
चालते चालते, धन्यवाद साहेब.
पण नाही तर मग काही क- सहकार्य करा थोडं, एक दोन दिवस मागे पुढे झालं तरी, कारण आता ते तिथे फारच वाईट परिस्थिती आहे सगळी.
हो हो, ते दिसतंय आम्हाला, त्यामुळेच थांबलोय शेवटी गाडी गेली.
हां, नाही ठीक आहे, एका ठिकाणी राहायची व्यवस्था आहे ना ठीक तिथे?
कसं होईल आहे आहे ते केली आम्ही व्यवस्था.
बरं, ठीक आहे, ओके.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
ओके, ठीक आहे.